श्री को कोऑपरेटिव्ह हाउसिंग फायनान्स सोसायटी प्रधान कार्यालय घडीलच सध्या आमच्या संस्थेच्या बारा शाखा असून तेराव्या शाखा सांगोलीमध्ये आम्ही उद्या सुरू करत आहोत प्रांताधिकारी माळी साहेब तहसीलदार श्रीपा कपडे मॅडम इथले तहसीलदार कनसे साहेब आणि तीन प्रमुख शिक्षण संस्थांचे अध्यक्ष गायकवाड सर सर आणि देशमुख सर यांच्या हस्ते उद्या उद्घाटन बारा होता आहे या संस्थेचं मुख्य उद्देश म्हणजे घरचू लोकांना हो वेळेत कर्ज मिळावं घर बांधकामासाठी राज्यकृत त्यांना अनेक प्रकारचे कागदपत्रांची मागणी करतात आणि वेळेत घर होत नाही म्हणून प्राध्यापक शिक्षक नोकरदारांना वेळेत कर्ज देण्यासाठी या संस्थेची आम्ही चौदा ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी आजारमध्ये स्थापन केली आता या संस्थेचे जवळपास तेरा हजार सभासद आहेत आणि जवळपास चार हजार घर उभे राहिलेले चारशे साठ कोटीच्या टी आहेत आणि जवळपास एकशे साठ कोटीची गुंतवणूक आहे आम्ही सांगोल्यामध्ये जागा करण्याचा उद्देश म्हणजे इथले प्रॉपर सांगोल्या तालुक्याचे काशी सर प्राध्यापक काशी सर हे शिवाजी कॅब्यात त्याचे हेड होते त्यांनी दोनदा दहा पूर्ण आमच्या संस्थेचे सभासद आहेत आणि मग त्यांच्या आणि गाडगे सर म्हणून आमचे सभासद आहेत तिथले प्राध्यापक त्यांच्या ओळखीनं आम्ही इथं करिंग सांगोल्यामध्ये सांगोलकरांच्या सांगोल्यामधील नागरिकांना नोकरदारांना ना, सुलभ पद्धतीनं घर बांधकामाचे कर्ज मिळावं या उद्देशानं आम्ही सांगोल्यामध्ये शाखा करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचं उद्दिष्ट उद्या उद्घाटन होत आहे विद्यार्थ्यांसाठी काय आहे हा विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक हां विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज योजना पण आहे पन्नास लाखापर्यंत आम्ही शैक्षणिक कर्ज देतो घर बांधकामासाठी एक कोटी पण कर्ज देतो आणि प्लॉट परचेससाठी एक कोटी पण कर्ज देतो आणि होम अप्लायन्सेससाठी पंचवीस लाखापर्यंत आम्ही कर्ज देतो या कर्ज सोनेगांकर्ज पण पंचवीस लाखापर्यंत आम्ही देत असतो या विविध प्रकारे कर्ज योजना आहेत आणि टोटली प्रॉपर्टी कर्ज असते मॉर्गेज लोन मॉर्गेज लोन असते आमच्याकडे ही पतसंस्था नव्हे लोकांनाही वाटते ही पतसंस्था आहे जशी दिवाण हाऊसिंग फायनान्स जशी एलआयसी हाऊसिंग फायनान्स तशी महाराष्ट्रातील मल्टीटेट असणारी देशातील एकमेव को ऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स संताय सध्या संस्थेचे कार्य कर्नाटक था। महाराष्ट्र आणि दिल्ली दुढखेन आहे भविष्यात आम्ही गोवा सुद्धा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत अशा प्रकारे ही कोऑपरेटिव्ह मल्टीटेट असणारी हाऊसिंग फायनान्स ही देशातली एकमेव संस्था रवान हाऊसिंग फायनान्स आहे आणि ही संस्था गरजेचं निर्माण झालेली आहे ही राजकारण विहित ही संस्था असल्यामुळे सामान्य लोकांना वेळ घर बांधकाम कर्ज मिळावे हा मेन उद्देश आहे आमचा त्याच्या उद्देशानं आम्ही ही संस्थेची स्थापना केली आणि हळूहळू या संस्थेचा विस्तार होऊन आता आम्ही उद्या सांगोला सगळ्याचं उद्घाटन करीत आहोत सांगोल्यामध्ये कुठं सांगोल्यामध्ये इथं ज्योतिर्लिंग म्हणून अपार्टमेंट आहे त्या ठिकाणी स्टेट बँकेच्या शेजारी आम्ही Uh, माझ्याचं नाव केदार के के? केदार के सावंत हां केदार तातासाहेब केदार सावंत यांच्या ज्योतिर्लिंग अपार्टमेंटमध्ये जागा मारा निघून या जागेचं उद्या उद्घाटन करीत आहोत